Hello everyone, Rajyog Health and Fitness परिवाराकडून आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सध्या पितृपक्षाचा पुण्यपर्वकाळ सुरू आहे, अर्थात पितरांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. हिंदू धर्माने सांगितलेल्या ईश्वरप्राप्तीच्या मूलभूत सिद्धांतापैकी एक म्हणजे देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण ही चार ऋणे फेडणे होय. यापैकी पितृऋण फेडण्यासाठी श्राद्ध आवश्यक असते. माता, पिता तसेच निकटवर्तीय यांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय आणि क्लेशरहित व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यांसाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध होय. श्राद्धातील मंत्रोच्चारांमध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्राद्धात पितरांना हविर्भाग दिला गेल्याने ते संतुष्ट होतात. श्राद्ध म्हटले की अनेकांच्या मनात अशास्त्रीय कर्मकांड अशी चुकीची प्रतिमा उभी राहते. काही जण श्राद्धापेक्षा गरिबांना अन्नदान करा किंवा एखाद्या शाळेला सहाय्य करा असे सुचवतात. श्राद्ध करणे हे खऱ्या अर्थाने एक धर्मपालन आहे. आता थोडक्यात श्राद्ध करण्याचा उद्देश समजून घेऊ. सर्व जीवांचे लिंगदेह साधना करणारे नसल्याने श्राद्धादी विधी करून त्यांना बाह्य ऊर्जेच्या बळावर पुढे ढकलावे लागते, म्हणून श्राद्ध करणे महत्त्वाचे ठरते. श्राद्ध करून जीवांच्या लिंगदेहाभोवती असलेले वासनात्मक कोशांचे आवरण अल्प करून त्यांना हलकेपणा प्राप्त करून देऊन मंत्रशक्तीच्या ऊर्जेवर त्यांना गती देणे हा श्राद्ध करण्याचा मुख्य उद्देश आहे. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त वासनांमुळे सद्गती प्राप्त झाली नसेल, म्हणजेच ते उच्च लोकात न जाता नीच लोकात अडकून पडले असतील, त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधींद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणे महत्त्वाचे ठरते.
काही पितर पूर्वज त्यांच्या कुकर्मांमुळे अर्थात त्यांनी केलेल्या कायिक, वाचिक, मानसिक पापकर्मांमुळे कुठल्या तरी योनीत अथवा मर्त्यलोकात अडकून दुःख यातना भोगत असतात. मर्त्यलोक हा भूलोक व भुवलोक यांच्यामध्ये आहे. अतृप्त पूर्वजांच्या इच्छा, आकांक्षा श्राद्धविधीद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणे हा श्राद्ध करण्यामागील महत्त्वाचा उद्देश आहे. आता श्राद्ध पक्षाचे महत्त्व आणि आवश्यकता जाणून घेऊ. सध्या पितृपक्ष अर्थातच महालय पक्ष सुरू आहे. भाद्र पक्षातील कृष्ण पक्षाला पितृपक्ष म्हणतात. हा पक्ष पितरांना प्रिय आहे. या पक्षात पितरांचे महालय श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. गार्ग्य संहितेतील श्राद्ध कल्पलता या अध्यायात म्हटल्याप्रमाणे सूर्यकन्यागते श्राद्धम यो न कुर्याद गृहाश्रमी धनम पुत्राः कुतस्तस्य पितृनिश्वास पीडया. अर्थात जो गृहस्थ सूर्यकन्या राशीत असताना म्हणजेच पितृपक्षात श्राद्ध करत नाही त्याला पितरांचे दुःखी निश्वास पीडतात. अशाला धन आणि पुत्र प्राप्त होण्यास बरेच अडथळे येतात, कारण या पक्षात म्हणजेच 15 दिवसात पितृलोक रिकामा असतो. याचा अर्थ असा की त्या काळात कुळातील सर्व पितर आशीर्वाद देण्यासाठी आपल्या वंशजांजवळ येतात आणि श्राद्ध न केल्यास आपल्याला शाप देऊन निघून जातात. त्यामुळे या काळात श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. श्राद्धविधी न करणाऱ्यांच्या संदर्भात गीतेतील पुढील श्लोक चिंतनीय आहे. श्रीमद भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे पतंती पितरो ह्येषां लुप्तपिंडोदकक्रियाः, अर्थात श्राद्धविधी न करणाऱ्यांचे पितर पिंड श्राद्ध तर्पणादी क्रिया न केल्यामुळे नरकात जातात. याचाच परिणाम म्हणून आपला अभ्युदय अर्थात प्रगती होत नाही. सुमंत ऋषी सांगतात, श्राद्धात परतरम नान्यत श्रेयस्कर मुदाहृतम, म्हणजे श्राद्धापेक्षा अधिक श्रेयस्कर अन्य काहीच नाही. याकरिताच विवेकी माणसांनी श्राद्ध कधीच टाळू नये. पद्मपुराणात आणि ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितल्याप्रमाणे देवकार्यापेक्षाही अधिक महत्त्वाचे पितृकार्य सांगितले आहे. म्हणूनच सर्व मंगलकार्यातही नांदी श्राद्धाचे विधान सर्वप्रथम असते. साधना न करणाऱ्या एखाद्या व्यक्तीने जर पितरांच्या संबंधित कार्य केले असता तिच्यावर पितरांची कृपा होऊन तिचे जीवन सुखी होते. त्यानंतर ती व्यक्ती साधनेकडे वळू शकते आणि चांगल्या प्रकारे देवकार्यही करू शकते. पितृकार्याला कर्मकांडामध्ये प्रत्यक्ष कर्तव्याचे स्थान दिले आहे. कर्तव्य करणे ही कर्माची पहिली पायरी आहे. प्रथम कर्तव्य आणि कर्म योग्य रीतीने करून त्यातून उत्पन्न होणाऱ्या जाणीवेनेच जीवाला देवकार्यापर्यंत जाता येते. पितृकर्मामागील ईश्वराच्या कार्यकारण भावाचे महत्त्व जो समजू शकतो तोच व्यक्ती देवकार्य तेवढ्याच श्रद्धेने आणि भावाने करू शकतो. म्हणून ईश्वराकडे जाण्याच्या मार्गातील पितृकर्म ही प्रथम कर्तव्यस्वरूप पायरी आहे व देवकर्म ही द्वितीय पायरी आहे.
तर प्रत्यक्ष ईश्वरी कार्य म्हणजेच समष्टी कार्य ही तिसरी पायरी आहे. अशा प्रकारे जीवाची हळूहळू प्रगती होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. एखाद्या व्यक्तीशी असलेला देवाणघेवाण संबंध श्राद्ध केल्याने पूर्ण होतो. उदाहरणार्थ, आपण एखाद्याचे देणे द्यायच्या आतच तो जग सोडून गेला असेल तर त्याचे देणे देऊन टाकण्यासाठीच त्याचे श्राद्ध करावे. आताशा बऱ्याच व्यक्तींच्या कुंडलीत पितृदोषाचा त्रास असल्याचे आपल्याला बघायला मिळते. हल्लीच्या काळात पूर्वीप्रमाणे कोणी श्राद्धादी विधी तसेच साधनाही करीत नसल्याने बहुतेक सर्वांनाच अतृप्त पूर्वजांच्या लिंगदेहामुळे त्रास होतो. आपल्याला पूर्वज त्रास देत आहेत किंवा पूर्वजांमुळे त्रास होण्याची शक्यता आहे याविषयी उन्नत संतच सांगू शकतात. तसे सांगणारे उन्नत किंवा संत न भेटल्यास पुढे दिल्याप्रमाणे काही त्रास पूर्वजांमुळे अर्थातच पितृदोषामुळे होत आहेत असे समजावे. घरात सातत्याने भांडणे होणे, एकमेकांशी न पटणे, नोकरी न मिळणे, घरात पैसा फार काळ न टिकणे, एखाद्याला गंभीर विकार होणे, सर्व परिस्थिती अनुकूल असूनही लग्न न होणे, पती पत्नीचे न पटणे, गर्भधारणा न होणे, गर्भधारणा झाल्यास गर्भपात होणे, अपत्य जन्माला आल्यास मतिमंद किंवा विकलांग जन्माला येणे, कुटुंबातील एखाद्याला व्यसन लागणे. श्राद्धविधी केल्याने पितर संतुष्ट होतात, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद व संतुष्टी लाभते. तसेच मर्त्यलोकात अडकलेल्या पूर्वजांना गती मिळाल्याने त्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासांचे निवारण होते.
तर ह्या व्हिडिओत आपण श्राद्ध व पितर ह्यांविषयीची विस्तृत माहिती जाणून घेतली. इथून पुढे आपण सलग व्हिडिओची सिरीज बघणार आहोत, ज्यात आपण पितृपक्षातील श्राद्धकर्माविषयीचे संपूर्ण सखोल व शास्त्रीय ज्ञान अत्यंत सोप्या व सहज भाषेत समजून घेणार आहोत. तर जुळलेले रहा नवीन माहितीसाठी. तोपर्यंत आपली रजा घेते. खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार.